नमस्कार सगळ्यांना, शुभ दुपार. आमच्या घरी कोण आलंय तुम्हाला बघायचंय का? आज आमच्या गावचा उरूस आहे. आम्ही सकाळीच आलोय कांडप घेऊन, मशनी घेऊन. तुम्ही तर उतरवलेले बघितल्या. चला दावते तुम्हाला कोण कोण आलंय ते पाहुणं. तर हे असे पाहुणे रावळे आलेत बघा आमच्या घरी.
हा.
मोकार मोकार माणूस आलाय बघा आमच्या घरी.
मोकार मोकार.
मोकार व्हिडिओ काढणारे रवी शिंदे आलेले आहेत. काय म्हणतो मग दादा?
काय नाही, मस्त बरं वाटलं. मसनी आणलं तो ते कारखाना उभा केला मसाल्याचा सकाळ हा?
आता अजून
मामा दोनशे.
काय नाही आता. आईला दोनशे रुपये मा- जत्रेला
कशाला अरे?
ए, हसू नका, शंभर.
शंभर देतो जत्रेला खर्च आहे होय.
कसं आहे कतायल्यात मा कताय
हा, बाच्याला बाच्याला पैसे द्यावा लागले.
अय, तू बी दोनशे द्यायचे तर.
हो, दात तर काय तसा झालाय त्याला.
अय, नको.
आणि गाण्यात तेल लावते, वेगळा दिसतोय त्यामुळे तू.
गणेश चिनी माणसं किती दिसते तेल लावून.
गा- ऐक ऐका की
आणि मागताय कसं पैसे बघ की.
डॉन.
गाण्यात
होय दादा,
अय, गणेश गणेशचा
गाण्यात तुझा
अय बाळा, मशनी छान आहेत ना रे सगळ्या?
फोटो लावला की तिथे बॅनरवर. एकदम भारी आहे.
दात अर्धा कसं काय
आवडल्या का?
एकदम भारी. चला कारखाना जाऊ.
तुझा तुटला.
आता बघितलं की
धावला धावला का?
बघितलं की त्यांनी?
बस सावलीला तू आता.
बसा तुम्ही, त्यांनी बघितला.
लय जोरात दाबलं डायरेक्ट.
म्हणजे नाही दावलं, मशनी उतरवताना दावल्या. हम्म, पण तुला आवडलं ना सगळं?
एकदम भारी, सगळे खटाखट टाकाटक मध्येच एकदम मस्त.
असू द्या. ल्यात मग तुझं काय?
हा हा.
माझं काय नाही, मी निवांत आता. मी आहे की दोन चार दिवस मस्तीच बघणार आहे.
आणि तू बी आहे ना?
कोण नाही, म- मला बातमी घ्या आता सीजन आहे पस्ता.
नाही, त्यांना लय काम आहे.
आणि मॅटर काय झाला, एक दोन चार दिवस झालं चॅनल माझा थोडा टॉप होता, पण आता आजपासून कालपासून झालंय सुरू.
कसं त्यांचं उग
काय झालं, थोडा लपडा झालता. थोडा लपडा म्हणजे काय झालं,
हम्म.
फोन फुटलेला सांगा की डायरेक्ट.
हा फोन फुटलेला.
हो का?
हम्म, हे ओयो
अयो, ऐंशी हजाराच्या फो फोनचं लगीन लावलं होय तो.
असू दे.
फुटलाय दोन तीन दिवस झाले.
अरे त्याला दोनच वर्ष झालं.
हा, असू दे.
अयो,
दाखव की पुन्हा तिला
म्हणून बंद होते.
तीस हजाराला डिस्प्ले.
फोन.
मग काय केलं, ऍडजस्टमेंट केलं काहीतरी आणि हो का हे आणले.
काय आणलं दा?
लॅपटॉप.
ही ही काय एडिटिंग ही करायला.
अयो, मोबाईल कसं काय फुटला र?
पडला खिशात.
मला लय वांगाळ वाटलं.
तुला माहितीच नव्हतं होय.
काय?
फोन फुटला त्याचा.
म्हणून तर चॅनल बंद होता ना. हे आणले आता. हे आता हे लिनोवाचा काय ही शहाऐंशी हजाराला लॅपटॉप असला.
कितीला बसलं र हे?
हेडफोन
हे हे जेव्हा आणला का?
नाही, कॅश.
होय का?
ह्याच्यावर म्हणजे हप्त्यावर की काय ह्याच्यावर आणला का?
हप्त्यावर.
मी म्हणलं हे काय?
मम्मी, आरजीबी हो का दाखव ना.
मला घ्यायचं आहे म्हणून मी म्हणलं हप्ते मिळत असला तर.
वर.
हप्त्या मी भेटतो पण मला नाही भेटत.
हम्म. हम्म.
आमचं खराब आहे ना रेकॉर्ड सिव्हिल.
काय <laughs> नाही, असू दे बाबा, सगळ्याच असतं.
अय, वर की मामा, वर की मम्मी, दाखव आरजीबी.
हा, जाऊ का उघडून?
त्यात आरजीबी.
ए, ती पट्टी मुलगी आहे, तिथं काय करायचं?
वा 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 वा.
मम्मी, आरजीबी
आता ते आणायची पट्टी दाखव.
कसली?
नाही, येईल की हा.
हो का आरजीबी
दादाने माझ्या जाऊन दे, ही फुटलं म्हणून हे मिळलं तुला.
हो. हा, कुछ प- म्हणजे काहीतरी
होय.
खोना पडताय तो कुछ मा मिळता मिळताय.
म्हणजे एखादी गोष्ट हे
नको की फाडू आहे.
पडते.
का
का? मी मी तयार केलेली ती खराब झाली, ती धुवायचंय.
मग फाड. बर, हा दाखव.
मी पण म्हणलं.
आणि काय झालंय, रवी शिंदे welcome असं
बघा रवी शिंदे.
ती अण्णाने सकाळी पाच वाजेपासून चाललंय ते.
म्हणतोय.
आणि कधी आणलं हे? काल परवा परवा दिवशी
काल
परवा दिवशी
परवा दिवशी असं
परवा दिवशी संध्याकाळी.
लोक आरजीबी पण आहे.
कॅमेरा बी आणला आणि हे आणलं.
कॅमेरा दाखव.
कॅमेरा घरी इथं कशाला ह्याच्यात हे केलंय, भरलंय गबाळ.
दीपक बातम्या आणायला जायचं.
खरं तेच
बघा कसं येतंय.
बघू काय केलंय, मी पण नाही अजून बघितलं, मी आता अजून हातच नाही लावलं.
सकाळी अगं मी सकाळी आपटत होतो का हेच करत होतो आणि तू मला शिव्या देत होती वरनं.
हा बरं असं. हा वरण त्याला जट नको, त्याला जट नको.
होय.
हाय का खरं तेच.
आता काय सांगू.
आता व्हिडिओ एकदम खटाखट टाकाटक मध्ये येणार आहे आपलं.
हम्म आता झूम नाही सुम नाही.
खरं तेच सर्च करा म्हणजे कळल.
खरं ते खरं मराठी.
माझ्या भावाचा हा चॅनल आहे, मराठी चॅनल आहे, खरं तेच न्यूज.
खरं तेच मराठी न्यूज. हा सर्च करून बघू शकताय तुम्ही मित्रांनो.
हा
तर
आता ह्याला जुनी माणसं ओळखते ती, पण नवीन काय ना ना कसं
बातम्या दाव काय एखादी? थांबा
स्पॉइलर देऊ थोडासा.
चालवायचं दाखव की आम्हाला.
थांबा, कुठे बातमी बघा एखादी.
ते एक्स बॉक्स चालू झालं.
हे डोळ्यांना त्रास होत नाही ना?
कुठं गेलं
तो का ती केओ केओ मध्ये टाकले आता.
खरं तेच. हा
बया जुनं बी आहे की, जुनं जुनं दाव की, जुनं जुनं.
नाही जुनं नाही.
नाही ते त्या दिवशी आम्ही आहे ना माईक चालतोय का ते बघण्यासाठी काढलेलं.
थांबा पुढे देतो.
वा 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 वा. आता हालत नाही काय
हा क्वालिटी कशी दिसते
मग, पैसा क्वालिटीलाच आहे रे. एकच नंबर.
सुपर येत नाही.
टोप्या सगळ्या ताईंकडे आहे त्या.
मग.
बारामतीतलंच आहे ना हे? दिनकर वायकर संकुल दत्तात्रय दिगंबर.
हे सोमेश्वरचं आहे, येऊन जाईल.
असं आहे मैत्रिणींना, कसं आहे,
हा दुसरी लाव का बातमी? थांबा
खुश झाले बघा.
हो का इथं.
थांबा, दुसरी खटाखट मध्ये लई त्या बातम्या.
तुला काय खायचंय रेश्मा? काय करू खायला?
नाही
हा असं असतं.
बा शेवटी एक एक मत महत्वाचं आहे ना.
मग काय आता खासदारकीचं इलेक्शन आहे. हा नाही नाही पण आपलं मुलाखती घ्यायचं काम करतोय.
हं.
कसं दिसतंय?
एक नंबर,
बरं वाटतंय.
लय क्लॅरिटी यार, लय मस्त आहे.
चला ओके बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.
कसं दिसतंय? लय भारी दिसतंय यार. हक गोटम दादा माझा मोबाईल हो.
गरम होत
अरे तरी मनात टाकला हाता. क्लॅरिटी कसं काय येतं
क्लॅरिटी आहे, हलतोय,
मग ते ऊन लय रे, मी तरी काय करू? ह्याला नाही पाहिजे, एसी पाहिजेत ना थंडीला.
गरम झालं ना.
हा मी आणला की कूलर बारा हजारात.
पैसे तसं नाही, तसं नाही.
पाचशे दे.
पैसा.
हा घरी चल, तुला काय आयुष करायची ती कर.
ते ठेव पर्समध्ये. ते मामाला मामाला म्हणा तू कामाचं आलेलं ते.
हा जा, कोण काय बोललं ते परत ठेवून ये आता. जा जा, परत ठेवून ये कपाटात.
परत ठेवून ये.
जा
म्हणजे शे- शेवटी सासऱ्याने काय केलं, वळून टाकलं.
जा लवकर. तुला विचारेल पैसे
बत बत्ती झाली आत्मापती तिथं बत वहिनी पशी.
गवळून टाकलं काय ते.
नको.
हो कपडे आंघोळ केली का सकाळ त्यांना?
अरे जागे काय खाते वय तुला?
लागा तुम्हाला तीन वाजता येणार आहे, इतके लवकर काय शिजतंय वेळ मटण.
अहो लाईटच गेली तिथली.
काय
गाण्याचा रुपये दिला. हाताला काय लागतंय ते?
बस की पाणी आण मामाला आता.
चला आता ते तिथं कापून.
ती झालं का मग घेऊन?
लेत मा
आई, माझं गाणं चालू करायचंय तर
तुमच्या दोघांचा घरात काढायचंय घरात, तुझा गोटमचा घरात.
का नाही असू दे बाहेर चला.
आलं माझं सोन्यासारखं भाव.
हो, इकडे बघा.
गोटम ती उचलतंय का? उचलून दाव बरं.
काही
हा
जुडायला
हाला ना सोना. ए नको पडून बाळा, पोळण पोळण ठेवते तर.
उचलतंय की.
चल
लय पाय पडत.
कडापा फुटला, फरशी फुटली, लग्न लागलं.
ती उतरावताना वय.
हम्म थांबा मिस भाऊ.
ही कशाच मशीन आहे?
हा ही र- ही काय ही भाजायचं मिरच्या
ही कशाची?
रोस्टिंग रोस्टिंग
हा
मिरच्या भाजायचं रोस्टिंगचं.
ती काय हंडी त्याच्यावर असणार, त्याला गॅस आहे.
आणि फिरणार का गोल गोल?
हा
हा
म्हणजे ल
होय, तुम्ही चप्पल घातली होय?
ती पाहिजे तसं खाली येत असं.
मिरच्या भाजाय होय, बर बर.
हा हे असं भाजून झाले वाटायचं खाली
हा हा हा. नाही नाही,
आणि हे तर घरी बनवू शकतो.
येतंय.
फक्त इकडे तिकडे होणार का असं?
काहीच नाही याच्यात विषय. स्टीलचा पत्रा आहे, घरी येते बनवायला.
हम्म.
हे
आणि हे कशाला आहे?
कुठलं
हे घरी येते
हायड्रोलिक मोटर आहे त्याचं.
ती डाळ मिलचं आहे, डाळ तयार करायचं.
आणि हे
ती खोबरं बारीक करायचं,
हे हे आपल्याला भेटेल.
हे स्टँड येतं की बनवायला.
खोबरं टाकायचं वरनं डायरेक्ट बारीक होऊन येतं.
हे येतं हे.
गिअर बॉक्स खाली दिलाय त्याला, तिथे गिअर बॉक्स दिलाय.
चल दावते तुला काय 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 आहे ते.
आणि हे कशाला आहे?
आडवा
ती हाय पॅकिंग मशीन जोडायची राहिली अजून.
कसं
पॅकिंग कसं होतं?
ती काय तिथं वर पॅकिंग पॅकिंग ही हळदीची दादा
अरे हे काय काय नवीन ही आहे कशा
ठीक आहे.
विकायला हळद.
डांगा कोणता हे?
हम्म.
तीच म्हणलं
ठीक आहे.
हा ठीक आहे.
पाणी चांगलं.
ही ते अजून पॅकिंग करायला वरनं मापून
हे कशाला लागते? जोडायचं.
ते ह्याची वस्तू आहे वरची.
आल्या.
हा हा त्याच्यात होय.
हम्म, ती मापूनच टाकणार आपण.
आणि ही
ती पॅकिंग अजून सिलिंग मशीन.
सिलिंग मशीन
पॅकिंग करायचं.
पॅक केले समजा नटा वाळ्यात त्याला.
आणि हे कशाला?
ती सौदे सावळ
धना पावडर मिरची.
धना पावडर बारीक करायला,
आणि हे कुठं आहे?
ही कुटायला.
बर.
हम्म मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. वरणात डाळ शिजायला टाकली, राईस लावायचा आहे, भात लावायचा आहे कुकरला. चहा केला गोटमनी, मी दाजींनी, आम्ही तिघांनी प्याला पिलू. <laughs> सॉरी, तुम्ही मला सांगितलं या असं असं नाही असं बोलायचं, तसं नाही तसं बोलायचं. तेव्हापासून तर माझी बोबडीच वळायला लागली. व्हिडिओ व्हिडिओ काढायचं म्हणल्यावर मला असं विचार करून बोलावं लागतोय काय बोलायचं ती. तसं नका माझ्यावर लादू काय का असं नको असं असं नको असं काय होतंय, मग मला विचार करावा लागतोय लय बोलायच्या आधी. मग पिलान पिलीन होतंय असं होतंय. तर असं त्या गोटम दादा आलाय आणि पुरी इकडं नसते त्या रेशमाच्या आणि ह्यांच्या तिकडं असतात आश्मिताच्या इकडं, आणि अण्णा ही इकडं असतात ती पोरं. त्याचं कारण तुम्हाला सांगते, गणेश आहे ना, गणेशची आणि चिवीची तर लय भांडणं होते ती. गेल्या वेळेस आल्यावरती आता सुट्टीला हिथं आली, आल्यावरती तास दोन तास थांबली की परत जी भांडणं व्हायला सुरुवात झाली ना, साडेनऊ वाजेपर्यंत पर्यंत ना चिवी तीन वेळा रडली होती. तो ना त्या पोरींसंगच भांडणं खेळत बसतो, त्याला सुचतच नाही काय पोरी आल्यावर. त्यामुळं ना पुरी मी तिकडेच ठेवते म्हणून. आणि अण्णा हिथं असतो, अण्णा संग काय ह्यो भांडणं खेळत नाही. आता माव यश आलाय, अण्णा आलाय, श्लोक पंधरा दिवस होता, अण्णा पण आलाय आता सुट्टीला, गणेश आहे. हे पोरांचंच पटतं ह्यांचं, पोरींसंग ह्यांचं पटत नाही त्याच्यामुळं. आणि गोटम दादाच काय चाललंय तुम्हाला दाखवते.
होय.
नऊ वाजलं तर त्या रविदादाचं आमचं काय चाललंय दाखवते. सर आमचे काय करतात,
अरे नाही काय ती शिकतोय जरा.
सर आमचे बघा काय चाललंय सरांचं लॅपटॉपवरती
ती काय झाले बघून बघून कर नवीन आहे ते व्हिडिओ अपलोड करायचं.
काय झालं <laughs> बघून ते शिकायचं चाललंय त्यांचं. होय अण्णा, तू पप्पाला शिकव की.
हम्म. नाही पण ते ऍप्लिकेशन आता ते कुठली कुठली ऍप्लिकेशन घ्यावं लागते काय माहिती एडिटिंगला.
काय नाही ते बघून बघून
तीन चार ऍप
हम्म बर
करायचं, पण शिकल, नक्कीच शिकल.
घेऊ आहे का की
नक्की. अरे तू तू शिकणार नाही असं कुठं झालं का?
तीन ऍप एडिटिंगची घेऊन बघितली, एका टोटल मार्क येतो या, एकाला लय रेंज लागते या, आणि एका तरीच होते काही कळा नाही.
हम्म हां येईन येईन हळूहळू शिक. इकडं जरा दोन दिवस झालं, आज कालच्यापासून जरा स्टॉप दिलाय, कारण का यात्रा आहे. काल सकाळी आलो आम्ही. इथं बघू शकता हे असं ही फक्त पॅकिंग करायचं राहिले, सांडगे वगैरे, मिरची पावडर, मसाला. माझ्या ताईसाहेबांनो घ्या समजून दोन दिवस, काय आता करू. हे धन आहे इथं, एकच मिनिट. इंदोरीमधला हा धना आहे टॉप क्वालिटीचा, बघू शकता. ह्याचं नाव हे आहे. फक्त आता देवाला माझ्या ना देवपूजा करायची राहिली आहे. पटकन आता कुकरमध्ये लगेच तांदूळ लावणार आहे. इथं वरण टाकले शिजायला, डाळ इथं बघू शकता. पोरांना हे गोटमने ह्यांनी चहा घेतला, आता पोरांना करते. सवय लागली बारक्या पातेल्यात चहा करायची, ती सगळी चहा पावडर वरती आली.
वरण केलं. इथं गोटम दादाला थोडीशी सुकी डाळ बनवली. आता खीर बनवायची, पनीरची भाजी बनवायची आहे. पण आता मॅडम आल्या तर इथं चहा मांडला, इथं चपात्या केल्या, पापड भाजले तर इथं ते तळलेले पापडाने मैत्रिणींनो ना हे होतं. एवढ्या चपात्या केल्या बघू शकता टोपलंभर. इथं राईस केलाय मस्तपैकी. आणि इकडं आमच्या नानींचं चाललंय पीठ मळायचं. आणि तिकडं गणेशच्या मॅडम ते आल्या तर आपण बघू काय म्हणतात ते. गणेश नापास झालाय वाटतं, काहीतरी झालंय या. काय झालंय हो मॅडम?
काय नाही.
खरंच गणा नापास झाला ना?
ए गप्प आहे.
हा, मस्त नाही आलो आम्ही तुला शाळेत.
त्याला पाचवीला टाकायचं होतं एम I D सीत आणि चौथीपर्यंत इथं शाळेत होता. आमच्या गणाच्या मॅडम आहेत दोघी पण, जाधव मॅडम आणि लोंढे मॅडम. तर नापास झाल्यामुळं परत मॅडम म्हणल्या इथंच राहून द्या.
ए गप, तू काय
मग काय झालंय नक्की? कशाला आल्यात मॅडम?
काय माहित?
काहीतरी तक्रार झाली तुझी.
हम्म. काय झालं?
काय झालंय हो मॅडम, सांगा हो तुम्हीच.
आहे असं चालू आहे, आम्ही भेटायला त्याला.
आयो
परत रील्स बॉय आम्हाला मिळायचा नाही परत.
बघा किती छान बोलतात इथं मॅडम गणाच्या. आवडतात का गणाचे व्हिडिओ?
शिकवलं नाही पण त्याने आम्हाला रील्स काढायला, आहे की नाही? आम्ही त्याला किती हे केलं की आम्हाला पण शिकव म्हणून.
नाही शिकवलं.
छान वाटलं पण दोघी जणी आला आणि असंच येत जा बरं का हो. माझा गणा तरी तिकडे शाळेला गेला तरी.
येणार येणार.
खरं सांगू का, गणेशला इथं चौथीपर्यंत मी का टाकला होता, मला वाटायचं आपल्या शाळा बंद पडत्यांना, म्हणजे एक एक विद्यार्थी महत्वाचा असतो ना,
बरोबर.
हम्म.
त्याच्यामुळं. आणि मग आता पाचवीला टाकायचं त्याला तिकडं. दिदीश टायमाला नव्हतं कळत, पण आता
नाही, आता उलट इथं आपल्याकडे जेवढी तयारी होती तेवढी नाही ना बाहेर होत.
नाही होत.
नाही होत. आणि किती बिनधास्त जगलं माझं लेकरू, हाय का कधी टेन्शन त्याला?
आणि शाळेत मुलं जास्त असते ना, जास्त मुलं जास्त असते, कोणा कोणाला शिकवणार असं.
नाही, आणि कसं प्रत्येक विषयाला वेगवेगळे सर राहतात.
आज काय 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 केलंय जेवाय?
आज केलंय आमच्या अण्णाला वरण भात, थोडीशी डाळ केली.
आणि पप्पा आल्या तर पप्पा तर चालली एडिटिंग.
थांब दोन मिनिटं ना, काढ माझं साहेब.
त्याला काय उठलाय होय
माझं काय झालंय ते शिकतोय, थोडं राहिले ह्याच्या चौकात दिसते.
पप्पा म्हणतात जावा तेव्हा माणसं म्हणतात क्लिअरिटी एकच नंबर दिसतील.
मम्मा, मला
हम्म
माणसं काय म्हणतात, जेव्हा बघते तेव्हा लॅपटॉप वरच आहे,
भात दे.
काय झालंय ते आणलंय नवीन व्हिडिओ काही येईना तर
हा
कारण का ते शिकायचं चाललंय आणि कॅमेऱ्यातला व्हिडिओ ह्याच्यात लॅपटॉप मध्येच घ्यावं लागतात, मोबाईल मध्ये याय नाही तर त्यासाठी.
आता बाजारला व्हिडिओ बघावं तर लागतं यायचं.
हे मला बसायचं तर एखादंच खा,
आम्ही एखादच खातो.
खा पप्पांवर,
तू जरा जास्तच खा.
पप्पांवर जेव.
अहो पप्पा, आता नाही खेळत बाबा, डिलीट करतो मी तुमच्या समोर.
कसं आहे,
गाण्याचा झाला कोटा.
सगळं डिलीट, सगळं सगळं डिलीट होणार आहे तुझं.
काय झालं गाणे सांग.
चल.
असं चाललंय आता. हो का, ही चपाती, ही कोणती भाजी, डाळ काय आता भात या,
अरे केली डाळ मामा येईना ते घेऊन काय करू.
वरण या. पप्पा बसलं जेवाय.
हा बस.
आता मी पण करून घेतो जेवण.
इकडे इकडे जवळ बस.
बस की जेवाय जा की. तिथं सांडगं घालायचं चालल्या तर कसं सांडगं घातल्यात बघा.
मम्मी, ए, तुला काय खायचंय? मी फक्त भाकरी भाकरी
असं मस्त मध्ये घालायचं चाललंय. फॅन
चला.
आण ना दुसरं.
असू द्या,
नको.
मला नाही जेवण.
असू द्या.
आला का चिकू दादा? चिकू दादा नाही आले.
ठीक आहे, हे का इथं पसरलेलं असतं. आ, त्याचं लग्न करायचं यावं.
हे लका झालं का चालू?
हा त्याचं लग्न करायचं नाही करायचं.
नाही माझं लग्न करायचं. हम्म.
पप्पा मामा गती एक दिवशी दोन धडाका.
हम्म, करू की.
सकाळ झोपीत न उठल्यावर म्हणलं पाहिजे बया हा कस काय <laughs> लय व त्याला मंडवळ्या बांधायच्या तर.
झालं काय? आता नाही आणायचं तुम्ही म्हणता लय उतावळा आहे.
असू द्या असू द्या, झोप झोप. सध्याला लय टेन्शन मध्ये यावं हो का. मोबाईल सुद्धा फोडला त्याने, त्याच्या चिंदाड्या चिंदाड्या केल्या मोबाईलच्या. तुम्ही म्हणता की व्हिडिओ काय येत नाही, त्या मोबाईलला टोकरत बसतावं. <laughs>
काय गरज आहे का?
चिळ्या बघायचा होता ना तुम्हाला, हो का चिळ्या. आणि त्याला मी म्हणलं जत्राला पैसे धर तर घ्याय ना.
आता कमावतोय का आम्ही? नवा नव्हतो कमवत तेव्हा लय घ्यायचे पैसे.
पाचशे दिलं गाण्याला ह्यांना, आणल्याला ह्यांना शंभर शंभर दिलं.
होय.
अशी भांडत गेल्या तुला सांगते तिथं.
गावात गेलं का?
आणि सोमन सोहमकडे ती पाचशे दिलं. इतकी भांडत भांडत गेल्यात ना, मला तर वाटतं ते लयच भांडणं होणार आहे त्यांची.
काय माहिती बाबा दुसरं तर.
माझं दे, माझं दे.
आणण्या म्हणलं काल मी पन्नास दिलेलं ती माझं दी. तर मग गणेश म्हणलं तू कशाला मला वैताग देतोयस, तुझी काय कारण मला टेन्शन द्यायची, कालचं काल गेलं म्हणला. <laughs> आणि हो का इकडं आलं की पहिले ते कपाटात बघायचं कुठं काय ठेवलंय कुठं काय ठेवलंय.
चिवी कुठे आहे का?
हो का
चिवी कुठे आहे?
तो आंघोळ कर जा.
केले मी.
आणि मग अशी
साडी बिडी नेसून
नाही, तुझ्या पोरीने ना माझ्या कपाटात सगळी हेल्मेट लावली.
तोंड धुवून
ते पुसून जायचं, ते पुसून जायचं, मला काहीच माहित नाही.
तोंड धुवून आली नुसतं. तोंड धुवून आले, आंघोळ करून ये जा.
चिवाने त्या घरात सगळं केलं का मेकअप?
अगं तिने कपाटावर हेल्मेट सांडली मम्मी.
मग सांडू दे की दुसरं आणू नवं.
पुसून घे की मग तुला तेवढं तेवढं कळत.
चल आणाय, चल उठ उठ उठ, चल आणाय.
तू तर तू पारुशी, मग ती पोरगी नटती नटून दे की सुनाय ती माझी.
थांब विचार ना, आता तुझं कपाटात हेल्मेट पडलं. काय ना काय नाही सापडू तीच.
आणि कुठं काय केलं तिने? चिवा ती आली की ती तिचं तिचं प्रोग्राम चालू झालेला असतो.
बघ बघ इथं काय केलं कपाटावर.
दाखव. आणि ही मला काल गावत नव्हती नखपालीस, आणि तिला कुठनं गावली?
हो.
मोबाईलच कुठे गेला काय व्हिडिओ करायला.
बया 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 बया.
ते पप्पांनी तर कलर करून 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 इथं होक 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 सगळं डायचो खाली डाग.
चिवी आली का नाही? नखपालीच राहत नाही आमच्यात.
होय का?
हा
हा, तिने मस्त वाटलं.
आल्यात मदा बया
ती तुमचं पिन द्या, थोडा चार्जिंग लावून द्या.
छान दिसते बरं का ग. बरं रवी शिंदे तुम्हाला गरम होतंय का?
अजिबात नाही, मला गार लागते.
बस मग तिथं.
ही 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 मम्मी माझी मेहंदी
तोंडाला मेहंदी काढते. बाया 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 बाया
ही ही नाही ही सगळं लटकून.
पाहिलं
तुला कळलं का नखपालीस लावून पोरगी मेहंदी लावून गेली तर तू तिथंच बोंबलत बसली.
तुझ्यापेक्षा किती हुशार आहे ती.
बाळा हो की लॅपटॉप आणला आणला दोन तीन दिवस झाले.
कधी आणला?
आणि आता त्याचं लग्न झालं तर दोन तीन पोरं काढेल ते आणि त्याला.
जा त्याला. हा त्यात आहे की परत बी असेल त्यातच. हा ओके तिथं वाच तुलंय बापू म्या.
ओके ओके, काय विषय नाही. ओके चला.
चाललं बाया माझं बाळ.
नाही की का हो?
दाजी म्हणलं पाण्याचं जार न्यायला असतं तर
आईला घरीच असतेल, आम्ही आलो सासरवाडीला, ते जत्रा होती
पाणी नाही कि व.
सासरवाडीला.
अनुष्का.
दादा म्हणे संध्याकाळी या ये. चिकू दादा ही गाडी माझी तिथं सावली की आणि तुझे मग तुझ्या गाडीच्या मोहरा लाव माझी. चल घरात.
आणि नाना कुठं चालले ते?
नाना चाललं गावात, चाललं असतं जत्रेला
मग आ- आपण केव्हा जायचं?
तमाशा बघायला. आपण कशाला संध्याकाळी जाऊ. सावली लाव बापू. मग पाण्याचा जार न्यायला असताना येता येता आणला असतं तर.
तिथं पण नाही व्हय जास्त आता.
स्वाती ताईच्या मग जाता जाता आणलं असतं तर. मी कुठं जावं देस बापा, आताच काम उरकले, माझा बी जीव नाही वय. पुरीला कुठं आणायचंय पाणी? म्हणजे मी उठल्यापासून पळते, त्याचं काहीच नाही. मी बसले की लगे कामाला लावायची. बरं जा माझी गाडी घेऊन. पेट्रोल आहे का बघा. अनुडं कुठं गेलं माझं? चल त्या घरात चला. चिवा चल, आता नाही कोणी यायचं, माझं बाळ आलोय. हाय करू की सगळ्यांना, हाय करू की नाही लय जापय तसं. व्हिडिओ बघा म्हण की आत्यांचा, माझ्या आत्याचं नाही तसं लय जापय, फक्त ते आपल्या आईच्या व्हिडिओमध्ये म्हणतं बघा. वर बघा की, बघा कसं बघतंय, लय चॅप्टर आहे. बघा कसं बघतंय. मला तर ये कोणी येईन बाजारात नेऊन. हिला पहिली एक म्हणीन गणेशला ती म्हणशील का कसं बघतंय.
हसतं तर बळतच. <laughs> चल बाळा, चल त्या घरात चल येल्यात मा.
चला चला.
आमच्या नानींचं चाललंय ग सांडगं करायचं. माझं काम उरकलं मैत्रिणींनो सगळं ग. आता साडेबारा वाजले जेवायला. आय या या घरात लाईट गेली बाई.